आज माझ्या लहान्या मुलाला फ्रुटी पिण्याची खूप इच्छा होत होती, पण मला त्याला बाहेरची फ्रुटी द्यायची नव्हती, तर मला घरचीच फ्रुटी बनवून द्यायची होती त्याला. तर त्यासाठी मी इथे एक पिकलेला आंबा आणि एक कैरी, गावरान कैरी घेतली मी इथे. तुम्ही कलमीची सुद्धा घेऊ शकता. तर हे घेऊन मी छान बारीक बारीक कट करून घेतले. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही दोन पिकलेले आंबे आणि एक मोठी कैरी घेऊ शकता, पण दोन कैऱ्या नाही घ्यायच्या, कारण की कैरी थोडी आंबट असते, त्यामुळे एकच कैरी घ्या. पिकलेल्या आंब्याचे प्रमाण जर तुम्ही जास्त घेतलं तर एक किंवा दीड तुम्ही कैरी घेऊ शकता. तर इथे मी छान बारीक बारीक कट करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्याला आपल्याला कट करून घेतलेला पूर्ण आंबा आणि कैरी टाकून घ्यायची. मँगो फ्रुटी बनवण्यासाठी वेळ सुद्धा कमी लागते आपल्याला, अगदी पटकन आणि कमी वेळामध्ये होते. तर इथे मी आंबा सुद्धा पूर्ण कट करून घेतला. तुम्हाला जर फ्रुटी जरा जास्त बनवायची असेल तर तुम्ही दोन पिकलेले आंबे आणि एक कैरी असं प्रमाण घेतलं तरी पण चालते. आंबा आपला गोड असला पाहिजे. मी इथे पूर्ण मिक्सरच्या भांड्याला टाकून घेत आहे. मिक्सरच्या भांड्याला आपल्याला छान बारीक वाटण करून घ्यायचं. त्यानंतर छोटी एक वाटी साखर टाकून घ्यायची आणि अर्धा ग्लास पाणी. छान मिक्सरच्या भांड्याला बारीक वाटण करून घ्यायचं याचं. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि परत मिक्सरचं भांडं पूर्ण आपल्याला छान धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याला काहीच गर राहत नाही. आणि आपल्याला एक ते दोन उकळी काढून घ्यायची, पाच ते सात मिनिटं. थोडा हलका कलर चेंज होऊ द्यायचा आपल्याला याचा, जास्त शिजवायचं नाही. छान दोन ते तीन मिनिटं झाले आणि लगेच पटकन उकळी येते याला. एक पाच ते सहा मिनिटं मी छान शिजवून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने पूर्ण गाळून घ्यायचं. चाळणीने गाळल्याच्या अगदी एक सारखं होते, जशी आपली फ्रुटी असते तशाच प्रकारे अगदी छान एक सारखं होते. आणि आंब्याचे काही ट-, तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा छान निघून जातात. इथं पूर्ण सारण मी गाळून घेत आहे.
पूर्ण सारण गाळून झालं की यामध्ये आपल्याला अगदी थंड पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला पटकन द्यायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं थंड पाणी आणि काही बर्फ टाकून ताबडतोब सुद्धा देऊ शकता, किंवा तुम्हाला घे द्यायला घाई नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये दोन एक घंटे ठेवून सुद्धा पिऊ शकता. नंतर एक ग्लास परत पाणी टाकून घेतलं मी. जशा आपल्या फ्रुटीचं थिकनेस असते तशाच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नसलं पाहिजे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा. छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडे आईस क्यूब यामध्ये टाकून घ्यायचे आणि परत अर्धा तास तरी फ्रीजला ठेवून छान थंड करून घ्यायचा, कारण फ्रुटी ही थंड पिल्यानंतरच छान लागते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली आज फ्रुटीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. छोटूला तर खूप आवडली फ्रुटी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.